आज खूप असा स्वयंपाक होता आणि सगळा स्वयंपाक झाल्यानंतर किचन ओट्याची आणि गॅस शेगडीची या पद्धतीने अशी अवस्था झालेली आहे, एकदम तेलकट चिकट. आता जास्त स्वयंपाक असला की तेवढाच गॅसही घाण होतो आणि किचन ओटाही घाण होतोच, तेलकट चिकट असा होतो. आता सगळ्यात आधी हा जो किचन ओटा आहे सगळा मी सुकलेल्या कपड्याने पुसून घेतलेला आहे. त्यामुळे हे जे काही आपले फोडणीचे किंवा काही अन्नाचे कण जे असतात ते पाण्यासोबत चिटकत नाही गॅस ओट्याला, म्हणून मी सगळा गॅस ओटा आणि गॅसची शेगडी जी आहे सगळ्यात आधी कपड्यानी, सुकलेल्या कपड्यानी पुसून घेतलेली आहे. त्यानंतर आता या ठिकाणी एक चमचा हळद टाकलेली आहे. आता असं वाटतं की हळदीचे डाग पडत्या, पण अजिबातही तसं काहीच होणार नाही. फक्त एकदा विश्वास ठेवून या पद्धतीने एक चमचा हळद गॅस शेगडीवर टाकून बघा आणि मग बघा किती कितीही तेलकट चिकट झालेली शेगडी एकदम एकदम नव्यासारखी चकाचक अशी दिसती. आता उतू गेल्यानंतर यानंतर ह्या ज्या गॅसच्या प्लेटी असतात चिकट, त्या काळ्या जळून जळून काळ्या आणि चिकट होत्या, तीही काही न घासता एकदम चकाचक अशी गॅसची शेगडी निघणार आहे. आता हळद टाकल्यानंतर एक चमचा कपडे धुण्याचा जो पावडर असतो तो टाकलेला आहे, तो थोडासा हळदीपेक्षा थोडासा जास्त टाकलेला आहे. आता हळदीचा हळदीचा आणि कपडे धुण्याचा पावडरचा इफेक्ट होऊन गॅसची जी शेगडी आहे किंवा गॅसचे जे बटणं आहे त्याला आपण ब चपाती बनवताना किंवा भाजी बनवताना तसेच हात लागला जातो आणि ते बटणंही तेलकट चिकट होत्या. आता याला घासणीही न लावता मी फक्त याला हळद आणि कपडे धुण्याचा जो पावडर आहे तो तसाच चोळून याच पद्धतीने गॅसच्या शेगडीवर ठेवलेला आहे. आता एक जो लिंबू होता म्हणजे एकदम पिकलेला, तोही यासोबत लिंबानीही हळद आणि कपडे धुण्याचा पावडर ह्या लिंबानी चोळून घेतलेला आहे. आता गॅसची शेगडी याच पद्धतीने ठेवून देऊ. आता एका बादलीत पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये कपडे धुण्याचा पावडर आणि थोडासा असा सोडा आणि लिंबू पिळून टाकलेला आहे. आता हे कशासाठी, तर आपण आज गॅस शेगडीची डीप क्लिनिंग डीप क्लिनिंग म्हटलं की गॅसची ज्या शेगड्या असतात, स्टँड असतं, तेही गॅसच्या ज्या जाळ्या असतात त्याही स्वच्छ होत्याच डीप क्लिनिंगमध्ये. आता गॅस शेगडीला लिंबू, हळद आणि कपडे धुण्याचा पावडर लावून ठेवलेला आहे. आता ह्या जे गॅसची शेगडीचे स्टँड आहे, आता तुम्ही काय म्हणता त्यानुसार आता हे जे पाणी आहे ते पाणी यावर टाकून, आता काय एवढ्या घाण झालेल्या नव्हत्या, भिजत ठेवलेल्या आहे.
त्याचसोबत गॅस ओटाही चिकट झालेला होता, त्यावरही पाणी पडलं गेलं. आता हेच पाणी मी आता ह्या किचनची जी स्टाईल आहे त्याला तेलकट चिकट आणि फोडणीचे डाग पडलेले आहे, त्याच पानाने पाण्याने म्हणजे लिंबू सोडा आणि कपडे धुण्याचा जो पावडरचं पाणी केलेलं आहे त्याच पाण्याने किचन ओटा आणि किचनची जी स्टाईल आहे तीही मी चोळून घेतलेली आहे घासणीने. आणि आता हे बेसिंगही खूपच तेलकट झालेलं आहे. बेसिंग सिंकचे जे नळ आहे तेही याच पाण्याने स्वच्छ घेतलेले आहे करून. आता सगळ्या त्यानंतर सगळ्या स्टाईलला या पद्धतीने पाणी जे आहे जिथं जिथं हात नाही जात तिथं तिथं ग्लासाने हे पाणी शिंपडलेलं आहे. खूपच डाग पडलेला तेलकट चिकट असा किचन ओटा दिसत होता. आता काही वेळेने बघितलं तर आता ही जी प्लेट आहे याची शेगडीची ती काळी झालेली आपोआप निघालेली आहे न घासता. आता हे जे मिक्सर आहे तेच असं कॉटनचा कपडा घेऊन तेच पाणी घेऊन तेही स्वच्छ केलेलं आहे. आता गॅस ओट्यावर इंडक्शन जे असतं तेही स्वच्छ केलेलं आहे. आता गॅसच्या शेगडीला जास्त पाण्याने धुतली की त्याचे जे म्हणजे आता ही जी शेगडी आहे ती लायटरची शेगडी आहे आणि जास्त पाणी गेलं की ती लायटरची शेगडी असते असल्यामुळे बंद ॲटोमॅटिक असल्यामुळे ते बंद होतात. म्हणून आता यांनी जास्त पाण्याने न पुसता फ धुता फक्त थोडंसं पाणी घेऊन ही शेगडी पुसायची आहे. आता थोडंसं जी प्लेट आहे ती थोडीशी अशी हाताने चोळून घेतलेलं आहे आणि गॅस न पुसताही आता एक कपडा घेतलेला आहे, ओला कपडा, आणि त्याने ही गॅसची जी शेगडी आहे ती पुसून घेत आहे. आणि एकदम अशी बघू शकता एकदम चकाचक न घासता फक्त हळद आणि जो सडलेला खराब झालेला लिंबू होता तो आणि कपडे धुण्याचा पावडरमुळं एवढी अशी शेगडी क्लीन अशी एकदम चमकायला लागलेली आहे. आता पुन्हा एकदा स्वच्छ कपड्यानी कॉटनच्या कपड्यानी ही शेगडी पुसून घेतलेली आहे, म्हणजे अजिबातही ओली ठेवलेली नाही. ज्या प्लेट आहे काळ्या झालेल्या त्याही एकदम छान अशा चमकायला लागलेल्या आहे. आता हे जे गॅसचे स्टँड आहे तेही स्वच्छ धुतले, गॅसच्या ज्या जाळ्या आहे त्या घासून स्वच्छ धुतलेल्या आहे. तो व्हिडिओ घासण्याचा व्हिडिओ स्किप झालेला आहे.
आता गॅस ओट्यावर जेवढं इंडक्शन शेगडी असं काही असतं, आता हिच्या किचन स्टाईलला जे पाणी शिंपडलेलं होतं किंवा लावलेलं होतं कपड्यानी, ते स्वच्छ पाणी टाकून असं धुवून घेतलेले आहे. गॅस किचन ओट्याची स्टाईल या पद्धतीने फक्त दहा मिनटात गॅसची शेगडी, किचनची स्टाईल आणि किचन ओटा, बेसिंग आणि किचन ओट्यावरील जेवढे साहित्य असेल तेवढेही स्वच्छ झालेले आहे. आता सगळा जो किचन ओटा आहे तो स्वच्छ पाण्याने धुतलेला आहे. आणि आता हे कपड्यानी पाणी काढून दिलेलं आहे सगळं. आता जिथं जिथं ओलं ओलं आहे तिथं पुन्हा एकदा मी कॉटनच्या टॉवेल घेतलेला आहे असा, त्याने सगळं असं जे थोडंफार कडक चिकट असतं तेही निघलं जातं पुसून. गॅस ओटा पुन्हा एकदा थोडासा ओलसर दिसत होता, मग पुन्हा एकदा गॅसची शेगडी जी आहे ती पुन पुसलेली आहे. कारण ओला असलं की लगेच गंज लागतो किंवा जे लाईट ॲटोमॅटिक लाईटच असतं तेही बंद पडलं जातं. आता एकही आपण हळद टाकून किचन ओटा आणि गॅसची शेगडी स्वच्छ केली, पण एकही डाग या किचन ओट्यावर दिसत नाही. आणि तेलकट आणि चिकट म्हणजे आधीचा किचन ओटा आणि आधीच आत्ताचा किचन ओटा, गॅसची शेगडी एकदम चकाचक अशी झालेली आहे.